Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन बद्दल खूप काही बोलतो, पण हा लॉ मूळ आपले प्राचीन काळातले ग्रंथातनं पण आपल्याला बघायला मिळतो. रामायण असू देत, महाभारत असू देत, इवन बुद्धिस्ट लिटरेचरमध्ये पण बघायला मिळतो. त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता तुम्हाला माहीत आहे, भागवत पुराण तुम्ही ऐकलेलं असेल किंवा महाभारतात सुद्धा हेच उल्लेख आहे. आता हा उल्लेख मी तुम्हाला एक उल्लेख सांगते, असे भरपूर उल्लेख आहेत का म्हणजे आपले 10 मिनिटाचे व्हिडिओ मला खूप काही घेता येणार नाही म्हणून. आपल्याला माहीत आहे शिशुपाल हो हा चेडी देशाचा राजा होता, किंग होता. तो कृष्णाचा कझिन सुद्धा होता, आपल्याला माहीत आहे. ॲट the same time आपल्याला माहीत आहे तो कृष्णाचा सारखा अपमान करायचा, वाटेल तसं बोलायचा त्याला. तेव्हा कृष्णानं काय सांगितलं होतं शिशुपालचे आईला, त्याचे 100 अपराध मी माफ करतो, पण 100 अपराध भरल्यावर मात्र त्याचं मी वध करणार आहे आणि त्याचा वध हे कृष्णाकडूनच होणार होता. असंच काय झालं, शिशुपाल कायम कृष्णाचा द्वेष करायचा, खूप द्वेष करायचा. एकदा काय झालं म्हणजे युधिष्ठिरानं एक मोठा यज्ञ आयोजित केलेला होता. सगळे राजे महाराजांना हे यज्ञासाठी बोलावणं होतं. तसंच तिथे कृष्णाला पण बोलावणं होतं, तो आला होता, आणि शिशुपालाला पण बोलावणं होतं, तो पण आलेला होता. शिशुपाल काय करतो, कृष्णाचा अपमान करायला लागतो सारखा वरचेवर. कृष्णा गप्प बसतो पहिल्यांदा, नंतर सांगतो नाही तुझे 100 अपराध होईपर्यंत मी गप्प बसणार आहे, नंतर मी बसणार नाहीये. तरी शिशुपाल काही थांबला नाही.
आणि त्याचे 100 अपराध पूर्ण झाला की कृष्णानं आपलं बोट वर उचललं आणि त्याचं सुदर्शन चक्र आलं आणि शिशुपालाचं देहातनं धड वेगळं झालं. पुढचं इंटरेस्टिंग आहे, ऐका. सगळे बघत राहिले. धड वेगळं झाल्यावर काय झालं माहिती आहे का? शिशुपालाचा आत्मा एकदम मोठं विजेसारखं उजेड निर्माण झाला, हा वीज चमकतीये तसं. आणि तो शिशुपालाचा आत्मा कृष्णाचे आत्मेत जाऊन मिलन झाला. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, हे कसं काय? हा तरी कृष्णाचा द्वेष करायचा, तिरस्कार करायचा. तसं युधिष्ठिर नारद मुनींना विचारतो, हे कसं काय झालं असं सांगा मला. शिशुपाल तरी एवढा द्वेष करायचा, त्याचा खूप अपमान करायचा, असं असून कसं झालं? तसं नारद मुनी हसतात आणि सांगतात, हे कशामुळे झालं माहिती आहे का? शिशुपाल दिवस रात्र त्याचे डोक्यात कृष्णच होता, कृष्णाशिवाय दुसरा विचारच नव्हता. तुम्ही ज्या कुठलाही विचार करता, चांगलं वाईट, आपले मनाला काही चांगलं वाईट हे कळत नाही. तुम्ही जो विचार तुमचे डोक्यात सतत सतत घोळत असतो, तो पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, तो विचार सत्यात उतरतो. त्यामुळे शिशुपालाचं काय झालं? तो गेल्यावर त्याचा आत्मा सुद्धा कृष्णात जाऊन मिसळला. ह्यालाच म्हणतात लॉ ऑफ अट्रॅक्शन. त्यामुळे कित्येक वेळेला काय होते, तुम्ही काही लोकांचं एवढं द्वेष करता, तुम्हाला बघायला पण नको, पण तुम्ही इकडे तिकडे गेलात की ती लोक तुम्हाला सारखी समोर भेटतात, दिसतात. आणि ह्याच्यामुळे आपण काय शिकायचं आहे म्हणजे आपलं कॉन्सन्ट्रेशन आहे का नाही, तर कुठले विचारावर आहे, आपण सारखं कशाचा विचार करतो हे महत्त्वाचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, कधी ओके तुम्हाला मोठं घर हवे, मला मोठं घर हवे म्हणा, मला छोटं घर नको म्हणू नका. तुम्ही छोटं घर नको, मला छोटं घर नको म्हणालात की तुमचं कम्प्लीट कॉन्सन्ट्रेशन छोटे घरावर जाते. तुम्हाला छोटं घर मिळणार आहे असं केलात की. त्यामुळे मला मोठं घर हवे म्हणा, मला छोटं घर हवे असं म्हणू नका. मला श्रीमंत व्हायचं आहे म्हणा, हो मला गरिबी नको, मी गरिबीत कुजत चाललोय, मला गरिबीतनं कुठेतरी सोडवू देवा असं म्हणू नका. ते काय म्हणा, मला श्रीमंती हवी आहे म्हणा. जे तुम्ही मनात सारखं तुमचे मनात विचार असतात ते विचार खरे खरे ठरतात. आणि एक महत्त्वाचं काय सांगायचं म्हणजे आपल्याला खूप गोष्टींना अट्रॅक्ट करायचं सामर्थ्य आहे. पण तुम्ही अट्रॅक्ट कसं करता? जी गोष्ट तुमचे मनात सारखी असते ती. तुम्ही कुठली गोष्ट ती नको मला, मी त्याचा द्वेष करतो म्हणून सारखं नेगेटिव्हिटीनं विचार करत असाल तरी नेगेटिव्हिटी येईल. त्यामुळे कित्येक वेळेला आपण चुकतो तर इथे चुकतो. आपण सारखं मला हे नको तर नको म्हणतो, असं म्हणायचं नाही. तुम्हाला काय हवे तर म्हणायचं आहे. तुम्ही आपलं पुराण काढून बघितलं की सगळे पुराणातनं सुद्धा हे आहे, हे काही आत्ताचं नाही आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन. म्हणजे जे गोष्टीवर आपण फोकस करतो, आपण त्याच्याबद्दल विचार करतो, तीच गोष्ट आपण अट्रॅक्ट करत असतो. तुम्हाला अनुभव असेल, कित्येक वेळा कोणाबद्दल तर तुम्ही विचार करता, तुम्हाला आठवण येते आणि काय होते, ताबडतोब त्याचा फोन येतो किंवा तो माणूस येतो, तुम्हाला भेटतो. घडते का नाही असं? ह्याला म्हणायचं पॉवर ऑफ अट्रॅक्शन. ज्या गोष्टीबद्दल आपण सतत सतत विचार करतो आणि ॲक्शन करत असतो ती गोष्ट आपण अट्रॅक्ट करत असतो. हे बघा, आपले मेंदूला किंवा माइंडला चांगलं वाईट कळत नाही. तो कुठलाही विचार असेल त्याला नेगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह कळत नाही.
आपले डोक्यात काय विचार आहे त्या विचारांना तर अट्रॅक्ट करत राहते. त्यामुळे एवढेचसाठी आपले पूर्वज म्हणायचे, शुभ बोला, चांगलं बोलत जावा. का जे आपण चांगलं बोलत जातो तर घडत असते, तरच अट्रॅक्ट होत असते. पूर्वी देवाचं नाव आपण सतत आपल्या तोंडीनं देवाचं नाव यावं म्हणून लोक आपले मुलाबाळांना देवाची नावं ठेवायचे. कळलं? म्हणजे आपण सारखं आपल्या मुलाला दिवसाला कितीतरी वेळेला नावानं हाक मारतो. त्यामुळे आपण देवाचं नाव त्याला हाक मारतो तेवढे वेळेला घेतलं जाते, नाही ते मुद्दाम आपल्याला काय तेवढे वेळेला घेता येत नाही. म्हणून पूर्वजांनी ह्या गोष्टी केलेल्या होत्या. आपल्या पूर्वजांना तसं बघायला गेलं का नाही, ancient wisdom is really wisdom. फक्त ते काय झालं म्हणजे ते आपल्याला सायंटिफिक रिझन दिलं नाही. आता आपण माइंडची स्टडी केली आहे, सायकॉलॉजीची स्टडी केली आहे, म्हणून आपण सायंटिफिकली बोलतो. ते त्याचं सायन्स नाही, ते सर्वसामान्यांना कळावं म्हणून सर्वसामान्य रीतीनं ह्या सगळ्या गोष्टी मांडलेल्या होत्या. ते मला काय म्हणायचं आहे, हे काही नवीन नाही, पूर्वपार आलेलं आहे. आपले पुराणातनं, ग्रंथातनं, सगळेतनं आहे. इवन बुद्धिझममध्ये पण आहे, हे भरपूर आहे हे असलं. त्यामुळे ह्या गोष्टी आपण आज शिकतोय, पण त्यामध्ये कुठेतरी तुटल्या होत्या. आणि मला वाटते, माझं पर्सनल थिंकिंग, पूर्वी कसं, पूर्वीचे धर्मग्रंथ सगळे संस्कृतमध्ये असायचे. संस्कृत काही सगळ्यांना समजत नव्हतं, त्यामुळे नुसते ते पाठ करत जायचे, समजून घेऊन करत नव्हते. आज आपलं कसं टेक्निक ऑफ स्टडी बदललेलं आहे. आपण कुठलाही अभ्यास करताना समजून घेऊन करतोय, त्यामुळे आपल्याला हे सगळं समजायला लागलेलं आहे असं मला वाटते. ते आजपासून आपण सगळे लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन फॉलो करायचं ना. अच्छा, have a good day.